नमस्कार मंडळी, कसे आहात? Malvani Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना मस्तपैकी असे भेंडीचे दोन प्रकार घेऊन आलेले आहे. त्याच्यातला पहिला प्रकार म्हणजे तुम्हाला सांगू तर भेंडी कुरकुरीत अशी चटपटीत अशी बनवलेली आहे आणि ही रेसिपी ना मुलं आवडीने खातील, कुणीही खातील. आणि जर तुमच्याकडे भेंडी वगैरे असली तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेली आहे. दुसरी रेसिपी आहे बटाटा भेंडी, एक नंबर रेसिपी आहे. दरवेळी तुम्ही भेंडीची भाजी तशी खातात, कधी ह्या पद्धतीत पण तुम्ही करून पहा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता मी भेंडी घेतलेली आहे, ती चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला चांगले आपलं पुसून घ्यायची आहे. तोपर्यंत आता मी पुसून घेते ही भेंडी. आता भेंडी चांगली पुसून झालेली आहे. आता आपण ह्याला कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला किती पातळ अशी बारीक पाहिजे ना ती आपल्यावर असते, तर आपण त्या हिशोबात कापून घ्यायचे. तर आता मी ही भाजीसाठी कापून घेते. तर एकदम अशी मी बारीक कापणार आहे आणि जी आपल्याला कुरकुरीत जी भेंडी करायची आहे त्याला थोडेसे असे मोठे भाग असे मी ठेवणार आहे. तर आता मी सगळी भेंडी कापून घेते.
भेंडी आता झालेली आहे.
आता दोन्ही भेंडी मी कापून घेतलेल्या आहेत. तर ही जी भेंडी मी कापलेली जरा मोठी मोठी थोडीशी घेतली, ह्याच्यापेक्षा पण तुम्ही जरा मोठी ठेवू शकता. तर ही भेंडी मी कुरकुरीत एकदम चांगली अशी तळणार आहे, एकदम एक नंबर लागते. तर आणि दुसरी भेंडी मी ही भाजीसाठी कापली. तर भाजी तुम्ही ह्या पद्धतीत पण करून पहा, नक्की तुम्हाला ही भाजी आवडेल. आता मी तुम्हाला पहिले आधी कुरकुरीत भेंडी दाखवते. म्हणजे मस्त अशी तुम्ही बोला तर खूपच छान आहे, एक नंबर आहे, तोंडाला पाणी सुटणारी रेसिपी आहे. आता मी भेंडी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसाने मस्त अशी मस्त टेस्ट येते आणि थोडंसं मीठ घालायचं. चटपटीत असं हे कुरकुरीत अशी ही भेंडी करणार आहे मी. तर आता ह्याला चांगलं ना 2-3 मिनटं असं लावून ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला त्याला लावायसाठी एक बॅटर तयार करून घ्यायचं. तुम्हाला मी दाखवते काय काय घालायचं आहे ह्याच्यामध्ये. तर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन घालायचं आहे. आता अर्धी वाटी बेसन घेतलं. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता 2 चमचे तांदळाचं पीठ घालून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालायचे काही मसाले घालायचे. तर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरा पावडर घालणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ घालायचं चवीनुसार. मीठ थोडं कमीच घाला कारण आपण भेंडीमध्येही घातलेलं आहे, तर थोडंसं चवीसाठी घालायचं आहे. 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धने पावडर घालायचे. हे सगळं असं ना मिक्स करायचं आहे, पाणी वगैरे काही घालायचं नाही. असं सगळं मिक्स करून झालं की ह्या भेंडीमध्ये थोडं थोडं करून हे पीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे थोडं थोडं करून हे घालून घेते पीठ आणि असं मिसळून घ्यायचं आहे. तर हे पीठ सगळं एकत्र कधी घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे. तर आता बघा ह्याला ना म्हणजे भेंडीला असा बिलबिलीतपणा असतो, चिकटपणा, आणि ह्याच्यात मीठ घातल्यामुळे थोडं पाणीही सुटलेलं असतं, पण ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा असं पाणी घालायची तुम्हाला गरजच नाही आहे. आता हे चांगलं व्यवस्थित ना आपल्याला हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि जर असं ह्याला जरा वाटलं की आता बस झालं हे पीठ, तर तेव्हा आपण पीठ घालायचं नाही आहे. तर आता हे झालेलं आहे बऱ्यापैकी. आता हे सगळं असं मिसळून घेते मी. तर आता आपण एका बाजूला तेल गरम करून घेतलं होतं. आता याच्यामध्ये अशी ही भेंडी घालून घ्यायची आणि चांगलीही तळून घ्यायची आहे आपल्याला कुरकुरीत. आता चांगली ना अशी गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं, करपवायची नाही, गोल्डन रंग येईपर्यंत तळायचे. आधी गॅस फास्ट ठेवायचा आहे, नंतर थोड्या वेळाने गॅस बारीक करायचा आहे. तर आता हे मी सगळी घालून घेते आणि व्यवस्थित ह्याला तळून घेते. आता ही तेलात घालताना जरा थोडंफार पीठ थोडंसं त्या तेलामध्ये जरा मिक्स होतंच, त्याच्यामुळे ते तेल जर असं काळपट थोडंसं लालसर होऊ शकतो, त्याच्यामुळे हे तेल काय वाया जात नाही. आपण ते नंतर तेल थंड झाल्यानंतर आपण चांगला त्याचा गाळ खाली बसला जातो आणि मग तो तेल चांगला आपण गाळून घ्यायचा आणि भाजीला वगैरे आपण वापरू शकतो. त्याच्यामुळे काही नाही, हा तेल आपण वापरू शकतो. तुम्ही म्हणाल एवढं तेल काळपट झालं आहे, आता मी या तेलाचं करायचं काय, हा विचार पण खूप जणांचा असतो. त्याच्यामुळे मी सांगते, हा तेल चांगलं थंड आल्यानंतर चांगला त्याचा गाळ खाली जातो, मग आपण ते तेल गाळून घ्यायचं आणि भाजीला वगैरे वापरायचं आहे. आता मी शेंगदाणे घेतलेले असे थोडेसे आपले घेतलेले आहेत, तर हे चांगले भिजवून घ्यायचे आणि ते थोडंसं पीठ उरलेलं त्याच्यात मी मिक्स केलेलं आहे आणि हे चांगलं ह्याच्यावर थोडं पाणी शिंपडायचं, म्हणजे हे सगळं पीठ याला लागलं पाहिजे, नाही तर हे पीठ सगळं तेलात सुटू शकतं. तर पाणी पूर्ण एकदम असं घालू नका, थोडं थोडं करून घाला, म्हणजे हे शेंगदाण्याला फक्त हे पीठ चिटकलं पाहिजे, नाहीतर तुम्ही असं एकदम बॅटरसारखं कराल तसं करू नका. आणि हे मग नंतर घालून घ्यायचं आहे. आता हे शेंगदाणे ना चांगले असे कुरकुरीत, जशी आपण भेंडी कशी कुरकुरीत भाजली तशी ती कुरकुरीत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आता मस्तपैकी आधी आता तेलात घालताना लगेच कधी चमच्याने हलवायचं नाही, नंतर थोड्या वेळाने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर आता हे बघा झालेलं आहे, तसं कुरकुरीत तळून घ्यायचं आहे. तर पुढचा जर असं माझा व्हिडिओ डिलीट झाला तर मी तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये ना मी 7-8 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या, त्या मी तळलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि तो जरा तळून घेतला आहे, तर समजून घ्या जरा. आणि आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे आणि वाटलं तुम्हाला तर तिखट पाहिजे तर थोडंसं वरून मिरची पावडर तुम्ही टाकले तरी चालेल, तर काही गरज नसते कारण लहान मुलं खाणारी आहेत, त्याच्यामुळे खूप छान लागतं, असं चटपटीत मस्तच आहे, एक नंबर आहे. तर नक्की तुम्ही हे ट्राय करा. आणि म्हणजे 1 तासापर्यंत हे कुरकुरीत मस्त राहतं. जर तुम्ही नंतर जर नरम झालं तरी पण ते छान लागतं, मग तुम्ही ती असं खायला पण ठीक आहे भाजी म्हणून, पण जेव्हा कुरकुरीत असतं ना तेव्हा खूप अजून छान लागतं. तर ही रेसिपी ना नक्की एकदा ट्राय करा, खूप छान अशी चटपटीत मस्त अशी चमचमीत रेसिपी आहे, कुरकुरीत रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. आता दुसरी रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर ही भेंडी आता ना कढईमध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे, तर जास्त परतायची नाही, फक्त 2-3 मिनटं अशी परतून घ्यायची आहे. म्हणजे जरा फास्ट गॅसवर परतायची, बारीक गॅस करायचा नाही. जेवढा तुम्ही बारीक गॅस करणार तेवढा त्याला बिलबिलीतपणा येत राहणार, म्हणजे चिकटपणा येत राहणार.
तर आता मी भेंडी व्यवस्थित आपण परतून घ्यायची आहे. तर भेंडी आता चांगली आता परतून झालेली आहे. तर चांगली अशी बघा नरम पडणार, आता दिसणार आपल्याला की शिजलेली आहे. तर बऱ्यापैकी आता ही शिजलेली आहे. आता मी काढून घेते आणि त्याच कढईमध्ये मी 3 चमचे तेल घालून घेते. आता तेल घालून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण हे ठेचून घालायचे. तर हे चांगले मी 7-8 लसूण घेतले, चांगले ठेचून घेतलेले आहे आणि ह्याला चांगले परतून घ्या. आता ह्याच्यामध्येच आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं आणि चांगलं व्यवस्थित परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्ताही व्यवस्थित परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं आलं घालायचं. आल्याचा तुकडा घ्यायचा आणि तो किसनीवर किसायचा. मस्त याची टेस्ट खूप छान लागते आलं लसूणची पेस्टपेक्षा. तर आता हे किसून घेतलेलं आहे, तेही घालून झाल्यानंतर आपण त्या ह्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा घालायचा आहे. तर कांदा मी हा 2 कांदे असे बारीक चिरून ठेवले होते, तर ते मी घालणार आहे आता. तर कांदा पण चांगला असा ना सोनेरी रंगापर्यंत येईपर्यंत परतून घ्यायचा, करपवायचा नाही, फक्त थोडा ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे. आता कांदा झालेला आहे, आता आपण ह्याच्यामध्ये घालायचे हिरवी मिरची. हिरवी मिरची ही तिखटप्रमाणे आपल्याला किती तिखट लागतं हे आपल्याला माहिती असतं, तरी पण मी 3 हिरव्या मिरच्या पातळ असा कापून घेतलेला आहे आणि हा एकच बटाटा मी घेतलेला आहे. तर असे पातळ कापायचं म्हणजे लगेच व्यवस्थित ही भाजी शिजली पण जाते आणि भेंडी अर्धी शिजलेलीच आहे, त्याच्यामुळे लगेच होणार आहे ही भेंडीची भाजी. 10-15 मिनिटात ही भाजी होऊन जाते, त्याच्यामुळे एवढा वेळ लागत नाही भाजीला. आता हे व्यवस्थित ही बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचा. मग ह्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेला. आता टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा, मेन वगैरे करायची गरज नाही, जर असं परतून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे हळद घालायची. तर हळद ही अर्धा चमचा हळद घालायची आणि थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि व्यवस्थित हा बटाटा आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सगळं एकत्र झालं की आता आपण याच्यामध्ये घालायचे आहे भेंडी. तर भेंडी अर्धी शिजलेलीच आहे, तरी पण ह्याला 10-12 मिनटं तरी शिजायला लागते ही भेंडी आणि व्यवस्थित. आणि भेंडी घातल्यानंतर लगेच आहे ना आपण ती ढवळत राहायची सारखी सारखी, म्हणजे 5 मिनटं ठेवल्यानंतर 5 मिनिटांनी किंवा 2-3 मिनिटांनी अशी परतत राहायची, नाही तर खाली ती चिटकू शकते, कारण ह्याचा अजून बिलबिलीतपणा गेलेला नसतो, त्याच्यामुळे आपल्याला ही भेंडी सारखी ढवळत राहायला पाहिजे. तर आता मी ह्याच्यामध्ये 1 चमचा अशी छोटा चमचा असा साखर घालते. तर साखर घातल्याने भेंडी अजून खूप छान लागते. तर व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघा अजूनसुद्धा ह्याला असा हा बिलबिलीतपणा येतोय. तर ही चांगली भाजी ना चांगली बारीक गॅसवर शिजवायची आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे. आता झालेली आहे भेंडीची भाजी, याचा सगळा तो चिकटपणा आहे तो सगळा गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे ओलं खोबरं घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे.
तर शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं घातल्याने अशी मस्त अशी भरलेली भेंडीसारखी एकदम टेस्ट येते, खूप छान टेस्ट येते. तर नक्की ना ह्या पद्धतीने बटाटा भेंडी नक्की एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि ज्याला कुणाला जर भेंडी आवडत नसेल ते सुद्धा ही भेंडीची भाजी आवडीने खातील. डब्यासाठी तर मुलांना मस्त ही रेसिपी आहे आणि लवकर होणारी पण रेसिपी आहे, जास्त काही एवढा उशीर लागत नाही, फक्त भेंडी व्यवस्थित शिजली पाहिजे. आणि मस्तपैकी अशी जर भेंडीची भाजी करा आणि नक्की मला कमेंटमध्ये पण सांगा ही भेंडीची भाजी कशी झाली आहे. आणि दुसरी रेसिपी पण भेंडी कुरकुरीत पण ती कशी झाली ती पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या दोन रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करायला जरासुद्धा विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि माझ्या चॅनलला शेअर करायला पण विसरू नका. आणि अशाच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.